चवीला खूपच जबरदस्त लागणारी सोयाबीनची भाजी आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे आणि मला नाही वाटत की अशा पद्धतीने तुम्ही कधीही भाजी बनवली असेल किंवा खाल्ली असेल. फक्त एकदा बनवून बघा, गॅरंटीने सांगते एवढी आवडेल सर्वांना. चला तर मग याची रेसिपी पाहूयात. त्यासाठी इथे चार पाच कांदे मी सोलून घेतलेले आहेत आणि कांदा आपल्याला कट करताना कशा पद्धतीने कट करायचा पहा. फक्त मधून एक काप करायचा आहे आणि त्याच्या पाकळ्या अशा सुट्ट्या करून घ्यायचेत. भाजी बनवण्याची पद्धत सोपी आणि खूपच वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सोयाबीनची भाजी बनवण्या अगोदर स्वच्छ धुवून एक दोन तीन मिनिटांकरता हे उकळून घ्यायचे, त्यामुळे सोयाबीन पटकन शिजलं जातं, त्यामुळे हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पहा सिमला मिर्च घेतलेत, दोन मोठ्या सिमला मिर्च अशा मोठ्या मोठ्या आकारामध्ये तुकडे करायचे त्याचे. अशा पद्धतीने सिमला मिर्च चिरून घेतली मी. सोयाबीनची भाजी बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर नक्की वेळात वेळ काढून पहा, तुम्हाला सुद्धा खरंच खूप आवडतील. तर कांदा आणि मिरचीचे जे मोठे मोठे काप केले होते ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. सोयाबीनसुद्धा बऱ्यापैकी शिजलेलं आहे, तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे पूर्ण त्याचं पाणी नितळून घ्यायचं आहे. नंतर थंड पाणी घालायचं त्यामध्ये आणि एकदम गच्च असं पिळून एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे. पाणी पिळून नंतर हे ताटामध्ये असं व्यवस्थित पसरून ठेवायचं आहे, त्यामुळे आपण जे काही याला सुके मसाले लावणार आहोत ते व्यवस्थित लागतील. आणि मसाले घालताना सुद्धा असे व्यवस्थित पसरूनच घालायचे. त्यावरती एक चमचा मी जिरे पूड घातली, त्यानंतर एक चमचा धने पावडर घालायची आहे. त्यानंतर घरगुती काळा तिखट म्हणजे काळा मसाला वापरते, एक चमचा घेतला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची. आणि मसाले घालताना बघा मी कसे घातलेत, सगळे या सोयाबीनवरती असे पसरून घातलेले आहेत. त्यानंतर इथे मी बेसन पिठाचा वापर करते, तर दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, म्हणजे मोठे दोन चमचे. आणि हा जो कांदा आणि मिरची चिरली होती ती सुद्धा यावरती घालायची. आणि तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की कांदा आणि मिरची परतून न घेता असं कच्चंच यावरती घातलेलं आहे, तर पुढे व्हिडिओमध्ये समजेलच तुम्हाला. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर इथे पहा एक दोन तीन चमचे दही घालते. आणि सोयाबीनच्या भाजीमध्ये तुम्हाला जर का दही आवडत नसेल तर दही घालू नका, स्किप करा. आमच्याकडे आवडतं म्हणून मी घातलेलं आहे. तर व्यवस्थित आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न करता ही मस्त चमचमीत अशी आपण भाजी बनवतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने आज मी भाजी बनवलेली आहे. आणि खरंच खूप वेगळी पद्धत असल्यामुळे तुम्हालाही बघायला पण छान वाटेल आणि बनवायला पण. यामध्ये घातलेले मसाले, बेसन पीठ, दही व्यवस्थित असं सोयाबीनला लावून झाल्यानंतर कढई गरम करायला ठेवली.
नंतर त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल घालताना असं पूर्ण साईडने पसरून घालायचं आहे आणि त्यामध्ये हे सोयाबीनचं मिश्रण घालायचं आहे. यामध्ये कांदा आणि मिरची न भाजता तशीच घातली होती, त्यामुळे अगदी व्यवस्थित हे परतून घ्यायचे आणि छान असं खरपूस कलर येईपर्यंत परतायचं आहे. म्हणजे यामधलं सोयाबीन जे आहे ते सुद्धा चांगलं खरपूस झालं पाहिजे आणि सोबतच कांदा मिरची वगैरे व्यवस्थित भाजून होते. तोपर्यंत बघा इथे मी आलं खिसायची जी खिसणी असते म्हणजे सगळ्यात छोटी खिसणी, त्या खिसणीने कांदा खिसून घेते. एक मध्यम आकाराचा कांदा खिसून घेतला. त्यानंतर बघा एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढले म्हणजे कच्चा बटाटाच आहे आणि बटाटासुद्धा एकदम बारीक असा खिसून घ्यायचा आहे. तोपर्यंत सोयाबीनसुद्धा चांगलं परतून झालेलं आहे पहा. यामध्ये दही घातलं होतं तरीसुद्धा अजिबात चिकट न होता छान असं भाजून झालेलं आहे आणि शिवाय यामध्ये बेसन पीठ घातल्यामुळे आणखीनच टेस्टी लागतं हे. तर याच कढईमध्ये आता मी भाजी बनवायला घेते, त्यासाठी दोन चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचेत. तर इथे लवंग आणि मिरी घेतलेले आहेत, चार लवंग मिरी आणि एक तेजपत्त्याचं पान यामध्ये घालून व्यवस्थित छान असं हे तडतडून द्यायचे. त्यानंतर थोडेसे अर्धा चमचा जिरे घालायचे. या खड्या मसाल्यांचा फ्लेवर ना भाजीत उतरतो, एवढी छान चव लागते भाजीची, खूप छान स्वाद येतो. त्यानंतर एक चमचाभर मी जाडसर असं वाटलेलं आलं आणि लसूण घातलेलं आहे, म्हणजे उकळामध्येच ठेचून घेतलं होतं. तर याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत अगदी एक मिनिटभर हे परतून घेतल्यानंतर थोडासा कढीपत्ता घातला. कढीपत्तासुद्धा चांगला व्यवस्थित असा तडतडून द्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये खिसलेला कांदा आणि बटाटा घालायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर इथे पहा एक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो भाजायला काही फारसा वेळ लागत नाही, पटकन सॉफ्ट होतो, त्यामुळे सगळ्यात शेवटी टोमॅटो घातलेला आहे. तर हे सुद्धा चांगलं एक दोन मिनिट परतून घ्यायचं आहे आणि नंतर इथे थोडेसे सुके मसालेसुद्धा वापरणार आहे. एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. त्यानंतर एक चमचा इथे धने पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे पावडर. अगोदर पण थोडेसे मसाले वापरलेत आपण, त्यामुळे मसाले जरा बेतानेच घालायचे. अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, खूप छान असा स्वाद येतो. आणि थोडीशी हळद. तर हे सुद्धा चांगलं काही सेकंदासाठी परतून घ्यायचे.
एकदम मसालेदार चमचमीत अशी भाजी बनवते, त्यामुळे इथे मसाल्यांचा वापर मी केलेला आहे. तर अजून थोडासा घरगुती काळा मसाला घालते आणि त्यानंतर एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. ही भाजी बनवताना यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण किंवा शेंगदाण्याचं कूट किंवा खोबरं हे घातलेलं नाही, तरीसुद्धा भाजी आपल्याला दाटसर बनवायची आहे. त्यासाठी पहा एक चमचाभर इथे मी बेसन पीठ वापरते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला,
पण यामुळे भाजीला खूप छान असा दाटसरपणा येतो. अगदी थोडा वेळ हे परतून घ्यायचं आहे.
आणि एकदम मस्त धाबा स्टाईल अशी चव येण्यासाठी यामध्ये अर्धी वाटी मी दही घातलेलं आहे. खरंच खूप भारी चव लागते, एकदा नक्की अशी भाजी बनवून बघा. आणि जर का तुम्हाला यामध्ये दही आवडत नसेल तर घालू नका, त्याऐवजी गरम पाणी थोडंसं घाला. तर दही घातल्यानंतर पटपट हे छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे दही फाटत नाही. एवढा भारी मसाल्याचा सुगंध यायला लागलाय ना, मस्त असा स्वाद सगळीकडे पसरलाय. तर छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. आता एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि भाजी तुम्हाला किती पातळ हवी आहे त्याच्यानुसार पाणी घाला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर याला चांगली आता उकळी येऊन द्यायची. एकदम चांगली खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि त्यामध्ये हा सोयाबीनचा मसाला घालायचा आहे, म्हणजे परतून घेतलेले सोयाबीन यामध्ये घालते. चांगलं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण न ठेवता एक पाच मिनिट तरी हे चांगलं असंच शिजून द्यायचं आहे. अजिबात शेंगदाण्याचा किंवा खोबऱ्याचा वापर न करता भाजीला किती छान असा दाटसरपणा आलाय पहा. एकदम मस्त अशी चवीला जबरदस्त लागणारी धाबा स्टाईल सोयाबीनची भाजी आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो आणि खरंच एवढी टेस्टी लागते ना, एकदा खाल्ली तर याची चव तुम्ही अजिबात विसरणार नाही. फक्त करण्याची पद्धत व्यवस्थित असली पाहिजे. त्यामुळे तर मी अगोदर म्हटलं होतं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे यामध्ये मी कोणकोणत्या मसाल्याचा वगैरे वापर केलेला आहे ते सगळं व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. तर मस्त अशी एकदम दाटसर भाजी, दिसायला सुंदर, चवीला तर त्याहीपेक्षा टेस्टी. कशी वाटली आजची रेसिपी मग कमेंटद्वारे नक्की कळवा. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घातली. चला तर मग लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.